CNR ग्रुपचा विजय.
याची जोडी झालेली आहे CNR ग्रुपची. या बैलांचे नाव एकाचं आहे हरी आणि एकाचं बंदर. आम्ही त्या बैलांची जोपासना एवढी करतो की त्यांना सकाळला दूध, त्याच्यानंतर दूध पाजल्यानंतर धुवून आणतात. धुतल्यानंतर त्यांना दूध धुवून आणल्यानंतर अंजीर, किसमिस, काजू, कणिक, गव्हाचा आटा ते आम्ही त्याला देत असतो. आणि दर 4-5 दिवस झाल्यानंतर त्यांना ट्रेनिंग म्हणून एखाद्या दानावर त्यांची ट्रेनिंग करतो. आणि या मछली पटाची तयारी आम्ही येत्या 2 ते 3 महिन्यापासूनच सुरुवात चालू असते आमची. आणि आमच्या या ग्रुपचं विजय म्हणजे हे 8वा विजय आहे. आणि एवढं बोलतो मी. मला पटाचा शौक वयाच्या 15व्या वर्षापासूनच शौक होता, कारण की माझ्या वडिलाला खूप शौक होता. माझा वडील दरवर्षी पटाचे बैल 1-2 घ्यायचा आणि ती शौक आपणाला लागली. आणि नरसिंग अण्णासाहेब यांच्यामुळे अजून परत जास्त.
नात आहे का तरी थोडासा नात.
तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मछली शंकरपटामध्ये या CNR ग्रुपची जोडी विजयी झाली आहे, त्याबद्दल आपण सविस्तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आमच्या टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर सर, परिचय द्या तुमचा पहिले.
मी भुवन कान्होजी सहारे, राहणार मोखाळा. मला या पटाच्या शौकमध्ये मी वयाच्या 18 ते 19 वर्षामध्ये पटप्रेमी म्हणून उदयास आलो आणि आपली जी आजच्या कंडिशनमध्ये जे टीम आहे मुलांची म्हणा किंवा नितीन जे आहेत, नाना भाऊ आहेत, परशुराम भाऊ आहेत, या टीममध्ये आपण एक मुखिया म्हणून या ग्रुपचं काम पाहतो. पण असं सुंदर काम आहे का बैल बनवत असताना खूप मेहनत लागते पटाच्या शोधमध्ये. तसं बैल बनवणं काही एवढी साधी गोष्ट नसते, कारण बैल हा मुका जनावर असतो, परंतु त्या बैलाला आपण धरताना सोडताना कसं सोडायचा बा, बैल काय करतो, अंदर ढकलतो का बाहेर ढकलतो, आपण या उद्देशानं असा समोर समोर जाता जाता आपण ती एक जोडी बनवतो. आणि सर्वात मोठा पट म्हणून मसली या गावकऱ्यांचा मी अभिनंदन करतो. या गावची शिस्त, वकील साहेब जो निर्णय देतात, आपल्या विदर्भामध्ये सर्वात एक नंबरचा जर निर्णय असेल तर गुरपुडे साहेब हे एक नंबरचा निर्णय या पटामध्ये मिळतो. तरी मी या टीमचा एवढे बोलून माझे तुमचं अभिनंदन करतो आमची मुलाखत घेतल्याबद्दल. तरी माझे सहकार्य बोलतील त्यांना विनंती.
माझे नाव
6 वर्षाचा असताना अगोदर माझे गुरुवर्य वामनरावजी पर्वती लेक्चरर यांच्याकडून मी खूप असे वाईट प्रकारच्या मार्गातून जसं आपण समोर जाण्यासाठी नाही का खूप परिश्रम केले. बैल मी स्वतःकडे ठेवून स्वतः त्या बैलाचं संगोपन करण्यापर्यंत पूर्ण मेहनत घेतली. आणि ही जोडी जे बनवत असताना या जोडीचा जो एक जो पहिले एका याच्या अगोदर एक गेम झाला होता. एक गेम झाल्याच्या नंतर हा दुसरा गेम टाकून पुन्हा नाही का या जोडीचा पुन्हा गेम करण्यात आला. माझी टीम म्हणजे CNR जो ग्रुप आहे हा आतापर्यंत चांगल्या एकदम म्हणजे याच्यामधून असं नाही का आपण जो काही हे केलो CNR सर्व काही
हॅलो, या पटामध्ये कोणी गडबड नाही करायची, सांगतो तुम्हाला. हा, झगडा भांडण वाला काम नाही.
आमच्या गावापासूनचे जे पट भरतात
शरद दारेवर थोडेसे पुढे दार इकडे रे.
आहे.
त्यांनावर दादा.
असं.
मी मागील 2 वर्षापासून CNR ग्रुपमध्ये जोडलो आहोत. त्याचे आधारस्तंभ आहे आमचे अण्णा शेठ व्याळ आणि हा आमचा आधारस्तंभ आहे अण्णा व्याळचे गणवीरवा आणि त्यांचे काका आता ह्या 2-4 दिवसाच्या अगोदर स्वर्गवासी झाले. कोचनवार
कोचनना
त्यांच्या मार्फतीने, त्याच्या देखरेखीने आणि मार्गदर्शनात एक त्याच्या पुतण्याला शौक लागली आणि ज्या पालीमध्ये जे बैल आहेत त्यांचे 75% इथं बैल आहेत आणि त्यांचा एक आजाचा किंवा काकाचा शौक ते पूर्ण करत आहेत आणि ह्या मछली याच्यामध्ये आपला विजय डंका समोर देत आहे. तसाच समोर विजय डंका अण्णाभाऊ चालू ठेवावा एवढीच अपेक्षा करतो. आमचं एक खेळमेडीचं वातावरण आहे, चांगल्या पद्धतीने आमची टीम आहे. सर्व CNR ग्रुपचे मेहनत खूप घेतात आणि बैल घडवतात आणि यश संपादन करतात.
आणि आजच्या गुलालाविषयी.
आजच्या गुलाल म्हणजे नितीन मेसराम यांचा मोलाचा हात आहे आणि त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, त्याच्यामध्ये त्यांनी विजय घोषित केला. त्याचा आम्ही सर्व ग्रुपतर्फे आभार मानतो आणि भुवन भाऊसुद्धा त्याच्यामध्ये नाना पाटील दिवस रात्र एक करून एनी टाईम पट्ट्यावर येऊन बैलाला घडवत आहे. ते नितीन, भुवन भाऊ आणि नाना पाटील डोंगरवार हे सदैव करत राहतात.
सर, एक उत्कृष्ट बैलगाडा मालक मालक म्हणून शंकरपट क्षेत्रामध्ये काय सुधारणा व्हावी?
जसा बाकी ठिकाणी बोलायला गेला तर जो मॅच फिक्सिंगचा प्रकार आहे, डायरेक्ट सांगतो, कुठल्या जनावरावर मॅच फिक्सिंगचे गेम व्हायला पाहिजेत नाही. आणि याच्यामध्ये सुधारणा म्हणलं तर आपल्या मछलीच्या पटामध्ये छान पद्धतीने नियोजन आहे. वकील साहेबाचा पारदर्शक काम आहे, त्याच्याबद्दल कोणती शंका आम्हाला आमच्या मनामध्ये नाही. सुधारणा बरीचशी झाली आहे.
कधी कधी आपण जिंकतो पण कधी कधी हारतो, सहन करा, याबद्दल काय?
तो एक जीवनाचा भाग आहे. हा जीत जो पचवल तो समोर जाईल. प्रत्येक वेळ विजय हा आपल्या गड्यामध्ये येत नसतो. हार पचवणं सर्वात चांगलं.
माझी चप्पल कुठे गेली तर दिसत. मग तुमची शंकरपटाची जी सेवा करणारी मंडळ आहेत आणि बैलांच्या मागे किती मेहनत घेतात?
बैलांची मेहनत आणि नितीनजी मेश्राम दोन सारे आणि अण्णा अण्णा पाटील डोंगरवार आणि ते जे टीम आहे, ते सर्व टीम एनी टाईम त्या बैलाला खाद्य लागते. चुनी झाली त्यांनी तूप ते डेली त्या बैलांना
पण जे आजचे प्रेक्षक पण बघायला आले आहेत त्यांना काय
त्यांना पटाचा छंद चांगलाही आहे आणि वाईटही आहे. जो चांगला घेईल त्याला चांगला भेटेल, तो वाईट मार्गाने जाईल त्याला वाईट भेटेल.
तर माझ्यासोबत आज ड्रायव्हर उपस्थित आहेत.
हा,
आजची जोडी जे विजय झाली शंकरपटामध्ये ते त्यांचा परिचय द्या.
अरुण शालिक नन्नावरे, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
तर सर, ड्रायव्हरचं म्हणजे काम कधीपासून करताय?
आपला ड्रायव्हरचा काम आहे. 15 वर्षापासून मी या तालुक्यात लागलो. खूप जिद्द होती आपल्याला का समोर आपण चांगले पैसे घडवावा, चांगल्या चांगल्या लोकांना उचलावा, आपण लहान पार्टी धोका केला जावा, या पद्धतीने आम्ही तो छंद जर हुकत राहिलो.
Zadipatti Minghari, Zadipatti Minghari.
आजची जोडी हाकलताना काय वाटतं?
आजची जोडी हाकलताना आपला विजय व्हावा कसा वाटत होता, पण अगलेवाली जोडी होती ते समोर होती.
कोणाचे आहेत ते?
तर अगलेवाली जोडी समोर असताना मी बहुत दिमागानं चालवलो, आपण कुठे नाही कुठे त्याला धरू बा आणि विजय घोषित करू बा, हा आपला मनात शंका आहे, विजय होईल बा.
म्हणजे आजच्या स्पर्धेची तयारी म्हणजे कशा पद्धतीने?
आजची स्पर्धा म्हणजे तो खूप घाई केलं ना आम्हाला, पण बहुत शांत दिमागानं चालवा लागला. बैलाला जर जास्त मी मार दिलो असतो तर आपला विजयी नसता.
जे नवीन मुलं आहेत त्यांना शंकरपट क्षेत्रामध्ये ड्रायव्हर बनायचे, त्यांना काय सांगा?
ते शिकवतात ना आमचे शंकरपटातले पोरा.
हॅलो, की त्यांना मार्गदर्शन करा.
त्यांना सांगतो ना आम्ही, बापू या पद्धतीने हाकलाचा, या पद्धतीने खडे पकडायचे, पुन्हा बैलाला का करायचा, सरसा बैलाला मागच्या बैलाला टचिंग करायची, या पद्धतीने शिकवतो.
सर, बैलांची निवड करत असताना काय विचारात घेतात?
निवड करताना चांगला पाहून घ्यावं लागते, नंतर पैसे देऊन घ्यावं लागते.
मग स्पर्धेआधी किती दिवस म्हणजे ट्रेनिंग दिलं जातं?
जानेवारीपासून राहते.
म्हणजे अंदाजे किती दिवस?
4-5 महिन्यांची ट्रेनिंग होईल.
आमच्या वेळेवर घरी बैल आहे ना, बैल कसे चालले पुन्हा घरात पकडलं
स्पर्धा जिंकल्यानंतर पहिल्या क्षणाला मनामध्ये काय आठवतं?
जिंकल्यावर वाटते, हौस वाटते, मस्त वाटते.
सगळे माझे बरे माणसाचे बैल कोणा पद्धतीने
म्हणजे आजच्या जोडीचा वेग तुमच्या अपेक्षेनुसार होता?
होता ना, जसे आपले बैल दाणेवर चालले तसे
मी माझ्या मागच राहतो प्रत्येक खेळ
तर जे आज प्रेक्षक बघायला आले होते त्यांना काय सांगाल?
सिंगल आपल्याला.
त्याला याच पद्धतीने तुम्ही आम्हाला सहकार्य करावा.
खूप खूप धन्यवाद.
सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं zadipatti minghari official असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील. त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते, म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, 50,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस 1000 रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस 800 रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस 500 रुपये. मित्रांनो, तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते, म्हणून मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ 5 लोकांना शेअर करा. मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.